महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या संदर्भात सुरुवातीपासूनच महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. अगदी हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन होण्यापूर्वी सुद्धा बांधकाम कामगारांची अत्यंत वाईट अवस्था आहे. खरं म्हणजे बांधकाम कामगारांचा व्यवसाय हा एक धोकादायक व्यवसाय आहे. सतत या उद्योगामध्ये अपघाताची लक्षणं असतात आणि आपण पाहतोय की दरवर्षी बांधकाम करीत असताना बांधकाम कोसळल्यानंतर शेकडो कामगारांचा मृत्यू होत असतो. तर प्रत्येक ठिकाणी अशी स्थिती आहे की कामगारांना सुरक्षा साधने दिली जात नाहीत, जाळी लावली जात नाहीत, हातमोजे दिले जात नाहीत, पायमोजे दिले जात नाहीत, कमरेचा बेल्ट नसतो आणि अशा अवस्थेमध्ये हा कामगार काम करत असतो. दुसऱ्या बाजूला याला सामाजिक सुरक्षेचा कायदा जो आहे तोही लागू केलेला नाही. तिसऱ्या बाजूला ई एस आय लागू नाही आणि इतकंच नव्हे तर कसलाही कायद्याचं संरक्षण जे कायद्यामध्ये आहे ते सुद्धा दिलं जात नाही. आणि या सर्व स्थितीमध्ये एकोणीसशे शहाण्णव साली हा जो कायदा स्थापन झाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा, त्याचा उद्देशच असा आहे की मालकांच्याकडून कामगारांना सुविधा दे देता येणं शक्य नाही आणि म्हणून त्यांनी आपली जबाबदारी झटकली आणि होणाऱ्या उत्पादनावर दोन टक्क्यापर्यंत त्या कल्याणकारी मंडळामध्ये रक रक्कम भरण्याची तयारी दाखवली. परंतु एकही सरकार महाराष्ट्रामध्ये शिवाय सर्व सरकार मिळून एकाही सरकारनं दोन टक्के उपकर गोळा करण्याचा कायदा केला नाही. प्रत्येकाने दोन टक्क्याची तरतूद असून सुद्धा एक टक्काच तरतूद केलेली आहे. आणि महाराष्ट्र तर त्याच्या बाबतीमध्ये कामगारांच्या विरोधीच हे पहिल्यापासून सरकार आहे. एकोणीसशे शहाण्णव साली कायदा झाला. या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकरा सालापर्यंत केली गेली नाही. पहिलं सरकार बांधकाम कामगारांच्या कायद्याचं कल्याणकारी योजना राबवणारं जे ठरलं ते आहे केरळ. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून तेथे योजना राबवायला सुरुवात झाली. हे महाराष्ट्र तर हे कामगारांच्या संदर्भातले रानटी आणि अमानुष कामगारांच्या विरुद्ध वागणारं हे सरकार असल्यामुळे त्यांनी, आणि काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला, आणि काँग्रेसच्या सरकारनं सुद्धा हे केलं नाही. एकोणीसशे शहाण्णव साली झालेला कायदा शेवटी दोन हजार सहा साली कामगार संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस केली. या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही, कल्याणकारी मंडळ स्थापन केलं जात नाही, कामगारांना सुविधा दिल्या जात नाहीत, म्हणून अगोदर जी केस केलेली होती त्या केसच्या संदर्भामध्ये कडक ताशेरे सुप्रीम कोर्टाने मारल्यानंतर महाराष्ट्र सरकारने नाटकं केली आणि दोन हजार सात साली याचे नियम तयार केले. नियमाची अंमलबजावणी केलीच नाही.
प्रत्यक्षामध्ये त्या कामगार आयुक्तालाच त्याचा अध्यक्ष करून टाकला आणि त्या मंडळामध्ये कामगारांचे प्रतिनिधी तीन आहेत, मालकांचे प्रतिनिधी तीन आहेत, त्यांची मात्र त्यांनी नेमणूकच केली नाही. शेवटी दोन हजार दहा साली या महाराष्ट्र सरकारवर सुप्रीम कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल झाली. मग हे जागे झाले आणि जागे होऊन त्यांनी एक मे दोन हजार अकरा रोजी मंडळ अस्तित्वात आणले. आता महाराष्ट्रामध्ये मंडळ अस्तित्वात आल्यानंतर ते अस्तित्वात यावं म्हणूनही आम्ही मोर्चे काढले, आल्यानंतर सुविधा द्या म्हणूनही मोर्चे काढले. पहिली दोन वर्षे यांच्याकडे जो निधी जमला होता तो सात कोटीपेक्षा जास्त होता. विधानसभेमध्ये आमदारांनी प्रश्न विचारला तर मंत्र्यांना लाज वाटायची की पहिल्या दोन वर्षामध्ये यांनी वीस लाख सुद्धा कामगारांना वाटले नाहीत. सगळी ही अशा पद्धतीने अंमलबजावणी न करता, कामगारांना काढं न देता ह्यांचं सगळं चाललेलं होतं. आणि पहिली तर चार वर्ष अशीच निघून गेली आणि त्याच्यानंतर कॅग रिपोर्टमध्ये सगळी यांची तपासणी झाली. ही सगळी स्थिती आहे. आता हे सगळं होत असताना हळूहळू कामगारांच्यामध्ये हे लाभ मिळवून देण्या घेण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि सुप्रीम कोर्टाच्या केसमुळे या ज्या तीस योजना आहेत त्याच्यातून काही स्कॉलरशिप योजना, इतर योजना ह्या सुरू झाल्या. कामगारांना दिलासा वाटू लागला, किमान आपल्या संसाराला काहीतरी उपयोग होतोय म्हणून त्याची संख्या वाढत गेली. आणि मध्येच हे सरकार, खरं म्हणजे या सरकारी अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे की हे स्वतःच नोंदणी करतात, खरा कामगार म्हणून शिक्का मारतात आणि दुसऱ्या दिवशी बोंबलत उडतात की बोगस नोंदणी आहे. अरे मग तुम्ही शिक्का कशाला मारला? सुप्रीम कोर्टाने सरळ आरोप केलेला आहे की बोगस नोंदणी जर झाली असेल तर त्याला सरकारी कामगार अधिकारी जबाबदार आहेत. आणि एवढंच खोटं बोलून हे थांबत नाहीत, तर वर काय म्हणतात, आम्ही एक रुपयेमध्ये तुमचं काम करतोय आणि कशाला तुम्ही पाचशे आणि हजार रुपये देताय एजंटांना. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आमच्याकडनं एक रुपये घेताय पण आमच्या आमच्या नावावर दहा हजार खर्च करताय ना, त्यातले तीन हजार नऊशे आमचं रक्त काढल्या काढल्या त्या कंपनीला तुम्ही देता. तीन हजार जी भांडी आहे त्या तुम्ही कंत्राटदाराला नऊ हजार रुपये देता. पाच हजार जी सुरक्षा पेटी आहे ती तुम्ही त्याला सतरा हजार रुपये देता. मग आमच्या प्रत्येक कामगारामागे तुम्ही दहा हजारापेक्षा जास्त लुटताय आणि वर आणि आमच्या नावानंच बोंबलताय, हा काय प्रकार आहे? तर त्याच्यामुळं हे एक रुपये जी यांची भाषा आहे ही यांच्या मुस्काटात मारून सांगायला पाहिजे की असं तुम्ही बोलताय ते चुकीचं आहे. दोन हजार सतरा साली अजितदादा पवारांचं भाषण ऐकायला पाहिजे विधानसभेतलं. त्यांनी सांगितलं की ह्या मंडळाने जे टेंडर दिलेलं आहे सुरक्षा संच, भांडी याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. सरळ त्यांनी सांगितलं दहा दहा हजार कोटीची वाट यांनी लावायचं ठरवलेलं आहे. आता ते भाषण काय झालं, त्याची चौकशी काय झाली काय माहिती नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र बँक खात्यातूनही पैसे सगळे सगळे काढून घेण्यात आले.
तर हे सगळं सुरू असताना त्यांचं धाडस वाढायला लागलं आणि दुसऱ्या बाजूनं कामगारांच्यामध्ये याची जाणीव झालेली नव्हती. संपूर्ण राज्यामध्ये एक एकमुखी भूमिका तयार होणं गरजेचं होतं. ती आत्ता पहिल्यांदा या वर्षभरामध्ये झालेली आहे. यूट्यूब चॅनल असेल याच्यातून हळूहळू याची जाणीव झाली आणि कामगारांना समजायला लागलं की ही एक रुपयाची भानगड नाही तर ही दहा हजार कोटीची भानगड आहे आणि हे लक्षात आल्यामुळं त्यांची आता पंचायत झालेली आहे. सगळा व्यवहार बेकायदेशीर आहे. या मंडळावर कामगार प्रतिनिधी नेमलेले नाहीत, हे मंडळ बेकायदेशीर आहे. भारत सरकारने कलम साठ खाली आदेश दिलेला आहे की तुम्ही वस्तुरूपी कामगारांना काही देऊ नका, तुम्ही प्रत्यक्ष रोख रक्कम त्यांना द्या, रोख रक्कमेचे त्यांच्या बँकेवर ट्रान्सफर करा. हेही या महाराष्ट्र सरकारनं ऐकलेलं नाही. आणि जी योजना बंद झालेली आहे म्हणजे तेवीस चोवीस हा आमच्याकडे हिशोब आहे, तेवीस चोवीसच्या हिशोबामध्ये त्यांनी दोन हजार चोपन्न कोटी रुपये हे मध्यान्ह भोजन ज्यांनी दिले म्हणून सांगतात त्यांनाही त्यांनी देऊन टाकलेलं. म्हणजे चार हजार कोटीचं एकूण भांडवल, त्याच्यातलं दोन हजार कोटीच्या पेक्षा जास्त रक्कम दिली गेली आणि कामगारांच्या सगळ्या योजनेवर मिळून छप्पन लाख कामगारांना फक्त त्यांनी सहाशे चौदा कोटी रुपये दिले. तर हे हे सगळं जे आहे हे कोणी जाब विचारू नये, युनियन्स उभा राहू नयेत, बांधकाम कामगारांनी संघटित होता कामा नये म्हणून ह्या सगळ्या कामगार संघटनेचं कंबरडं मोडा, हे जे अर्ज करून जगणारे तरुण आहेत यांचं कंबरडं मोडा आणि मग आहे तशी लूट चालू ठेवा, या उद्देशाने यांनी हे जाणीवपूर्वक तालुका सेंटर सुरू केलेली आहे. तालुका सेंटर्स सुरू केल्यानंतर यांचा बोजवारा उडालेला आहे. तालुका सेंटरवर त्यांना काम करता आलेलं नाही. तीनशे अठ्ठावन्न केंद्रामध्ये यांची दानत नाही. रोज पन्नास पैसे जास्त अर्ज तपासायची, तेही तपासून होत नाही, तिथेही वशिलेबाजी सुरू झाली. पन्नास जणांची नावं लावण्यासाठी सुद्धा दोन दोनशे तीन तीनशे रुपये घेतले जायला लागले. अर्ज कारण नसताना नामंजूर करायला सुरुवात केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोष पसरला. हजारो कामगार या केंद्रावर जाऊन उभा राहायला लागले आणि कामं मात्र कोणाचीच होईनात आणि हे कोणाच्याच लक्षात येईना अशी स्थिती सर्व निर्माण झाली. आम्ही त्यांना साधं सांगितलं, काय आम्ही फार खोलात गेलो नाही. त्यांना सांगितलं की तुमचं ई गव्हर्नन्सचं भूमिका आहे, धोरण आहे. ई गव्हर्नन्स म्हणजे काय की पेपरलेस कारभार शासनाचा, तुम्ही घरात बसा आणि सगळ्या योजनेचा लाभ घ्या, घरात बसून बटणं दाबा आणि अर्ज करा. मग हे तुम्ही का काढून घेतलं आमचं? आज पासपोर्ट जरी काढायचा असला, पासपोर्ट काढणं हे सगळ्यात महत्त्वाची आणि अवघड गोष्ट, ती काढण्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज केला जातो. तिथं पासपोर्ट काढण्यासाठी दोन हजार घेतात का तीन हजार घेतात हे तुम्ही जाऊन चौकशी करत नाही. तिथला एजंट किती खातो.
त्याच्यानंतर शॉपॅकचं लायसन्स तसंच काढलं जातं ऑनलाईन. त्याच्यानंतर रेशन कार्ड आता ऑनलाईन निघायची पद्धत सुरू झालेली आहे. ई श्रम कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने काढलं जातं. ड्रायव्हिंग लायसन हे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने काढलं जातं. मग आमचाच हक्क तुम्ही का काढून घेतला? आम्हालाच का गुन्हेगारासारखा आमचा अंगठे उठवून घेताय? पूर्वी इंग्रजांच्या काळामध्ये हेच होतं, अख्ख्या एकेका जमातीला भटक्या त्यांचे अंगठे आणि हाताचे ठसे घेतले जायचे, ते चोरच आहेत असं समजून. असं हे आम्हाला चोर समजून आमचे ठसे घेतायत. आता ठसे पुढे घेत असतात, ज्यावेळेला आमचा अर्ज तपासला जातो त्यावेळेला घेता, मग पहिल्यांदा ठसे घ्यायची गरज काय? काही कारण नसताना सगळा हा तमाशा यांनी सगळा मांडलेला आहे. आणि कायद्याच्या विरुद्ध, ई गव्हर्नन्स धोरणाच्या विरुद्ध, मुंबई हायकोर्टाच्या विरुद्ध, भारत सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध त्यांनी जे साठ कलमाखाली सांगितले त्याच्या म्हणजे हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, एक एक कायद्याचा ह्यांनी मुर्दा पाडलेला. कुठलाही कायदा पाळण्याच्या ऐवजी यांनी दहा हजार कोटी रुपये लंपास केलेले आहेत. आणि मग आता विचारलं पाहिजे, दहा हजार कोटीमध्ये काय टक्केवारी आहे का नाही विचारलं पाहिजे. तर हे जे सगळं सुरू आहे आणि हे जे काही तालुका ठिकाणी तालुक्याच्या लेवलवर हे काम सगळा गोंधळ करून टाकला, हजारो तरुणांचे रोजगार त्यांनी काढून घेतले, कामगार संघटनांनी काम करूच नाही अशी अवस्था निर्माण केली आणि चालू असलेलं काम सगळं हैदोस करून टाकला, सगळं नुकसान करून टाकलं. तरी मंडळाचा सेक्रेटरी जो आहे हे असं घडतं याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. अत्यंत आडमोठी भूमिका, कायदा मोडण्याची प्रवृत्ती, हायकोर्टाची ऑर्डर मोडायची प्रवृत्ती, हायकोर्टच्या ऑर्डर ऑर्डरच्या विरुद्ध आदेश काढायचे, एवढं धाडस याला कुठंतरी सत्ताधारी पाठीशी घालतात, त्याशिवाय अधिकाऱ्यांचं असं धाडस होणार नाही. हे त्यांनी केलं. आणि हे सगळं होत असताना पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्राचे हे नवीन कामगार मंत्री आहेत आकाशजी फुंडकर यांना भेटलो दोन जानेवारीला, त्यांनी अतिशय चांगली चर्चा केली. पन्नास कार्यकर्ते भेटले विधानसभेमध्ये, मंत्रालयामध्ये, प्रत्येकजण आधार कार्ड दाखवून आत आलेला होता आणि पन्नास लोक आले म्हणून हे मंत्री काय अस्वस्थ झाले नाहीत, त्यांनी काय नाराजी व्यक्त केली नाही, सर्वांच्यावर फोटो काढून घेतले आणि सर्वांना ओपनली त्याने सांगितलं की आम्हाला पोर्टल चालू करायचं आहे, मुक्तपणे चालू करायचं आहे. सरळ त्याने आश्वासन दिलं. फक्त म्हटले याची जी काही हे जे सॉफ्टवेअर्स जे आहे त्याची दुरुस्ती जी आहे ती व्हायला पाहिजे. एवढं बिघडून ठेवलेलं होतं त्यांनी, ते व्हायपर्यंत तुम्ही वाट पहा. त्यांना मध्ये फोनवरही मी बोललो होतो, फोन त्यांनी घेतला माझा, चालू आहे म्हटले काम चालू होणार. अशी सगळी स्थिती असताना तरी हे ही नोकरशाही जी आहे ते मंत्र्यांचं सुद्धा ऐकायला तयार नव्हती. त्याच्यामुळं रोज अस्वस्थता निर्माण झालेली होती. आणि शेवटी मग आम्ही चार फेब्रुवारीपासून आझाद मैदानमध्ये बेमुदत उपोषण सुरू सुरुवात केली. ठळक कार्यकर्ते होते, पंचवीसपेक्षा जास्त जिल्ह्यातून कार्यकर्ते आलेले होते आणि उपोषणाला सुरुवात केली. पहिला दिवस झाला आणि यांचं लक्षात आलं त्यांच्या की हायकोर्टची ऑर्डर पाळली जात नाही असं यात घडलेलं आहे, ही प्रशासनाचा सगळा मुर्दा पाडलेला आहे असं लक्षात आलं. आणि मग त्यांनी झक मारत हे जे पोर्टल आहे ते सुरू केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सचिवांनी आमच्या शिष्टमंडळावर चर्चा करून यातले आणखीन काय दोष असतील त्या आठ दिवसामध्ये काढू असं सांगितलेलं आहे. त्यामुळे हे पोर्टल स्वतंत्रपणे सुरू होणं हा आपला एक प्रचंड विजय आहे. अनेक जणांना असं वाटलं होतं की सरकारनं घेतलेला निर्णय आहे, कोण बदलणार, हे बदलतील असं त्यांना वाटलेलं नव्हतं. याच्यावरही त्यांनी प्रचंड करोडो रुपये खर्च केलेले होते आणि करत आहेत, तर हे बदल बदल होणार नाही असं वाटत होतं. परंतु आमची जिद्द आणि आमचा विश्वास, कारण मध्ये आम्ही एक दिल्लीला श्रम मंत्रालयाला एक मेल केला, मला धक्का बसला. दुसऱ्या दिवशी तो मेल मुंबईत आला आणि मुंबईच्या सचिवांना त्यांनी आदेश केला की याची कारणं सांगा, याचा खुलासा करा, आणि त्याची प्रत त्यांनी मला पाठवून दिली. त्याच वेळा मला धक्का बसला, यांना झक मारत दिल्लीला जावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांना खुलासा करताना तो खुलासा अर्थातच पटणारा नव्हता. का तुम्ही हायकोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाही? उत्तर नाही. काही प्रशासनाची तुम्ही अंमलबजावणी करत नाही? उत्तर नाही. का तुम्ही घरात बसून ऑनलाईन अर्ज करायचं तुमचं पुस्तक छापलेलं तरी करत नाही? याला उत्तर नाही. का तुम्ही अर्ज सगळे पेंडिंग ठेवलेले आहे? याला उत्तर नाही. का तुम्ही वस्तुरूपाने दहा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम उडवली, कंत्राटदारांना देऊन टाकली? याला उत्तर नाही. तर असं असल्यामुळे की त्यांना हा निर्णय करावा लागलेला आहे आणि खूप मोठी ताकद आपल्याला लावावी लागली आणि त्यांना हा निर्णय करावा लागला. आम्हाला व्यक्तिगत व्यक्तिगत कुठल्याही अधिकाऱ्याबद्दल राग नाही, परंतु आम्हाला संताप व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आम्ही जे सरकारचं चुकतं ते चुकतं म्हणून सांगण्याचा आम्हाला अधिकार आहे. आम्ही लाल घोटेपणा करणारे पुढारी नाहीत. काय वाटेल तर झालं तर लाल घोटेपणा करून अधिकाऱ्यांच्या समोर उभा राहायचं ही मनोवृत्ती आमच्यात नाही. ठरवलेले मोर्चे रद्द करायची मनोवृत्ती आमची नाही. असे काही जण होते, त्यांची संगत आम्हाला सोडावी लागली. तर त्याच्यामुळे की आता हे जे पोर्टल सुरू झालेलं आहे त्या पोर्टलबद्दल त्यातल्या अडचणी असतील त्या हळूहळू तुम्ही कळवा आणि नेमक्या कळवा. आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते नीट चाललं पाहिजे. फापट पसारा नको ती चर्चा काही उपयोग नाही, तर ते व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच त्याच प्रश्नाला उत्तर दिले तरी तेच तेच परत विचारत बसायचं. नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राबद्दल मी आपल्याला एवढंच सांगतोय, कामगारांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. तुम्ही जर बांधकाम विषयक नव्वद दिवस काम केलेलं नसाल तर तुम्हाला कार्ड काढण्याचा, नोंदणी करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आता हे जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते देण्याचे तिघांना त्यांनी, चौघांना त्यांनी वेगवेगळे अधिकार दिलेले आहेत. एक तर जो लायसन्स धारक कंत्राटदार आहे, कुणीही बांधकाम करणारा, त्याला तो अधिकार आहे. नंबर दोन, जो या बांधकाम कामगार कायद्याखाली मालक सर्टिफिकेट घेतो, <coughs> बांधकामाचं फी भरतो, त्याला प्रमाणपत्र देण्याचा अधिकार आहे. समजा ज्याला कंत्राटदाराचं मिळत नाही प्रमाणपत्र, तो एकतर ग्रामसेवकाचं घेऊ शकतो किंवा शहर असेल तर शहर त्या ठिकाणी बांधकाम अधिकाऱ्यांचं तो प्रमाणपत्र घेऊ शकतो. एकाच वेळेला दोन प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. कोण जर दोन्ही मागत असतील तर आम्हाला फोन करा, आम्ही त्यांच्याशी बोलतो किंवा त्यांच्याबद्दलची तक्रार केली जाईल. सरळ सरळ त्यांचे आदेश आहेत की फक्त एकच प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर तिसरा त्यांनी फतवा काढलेला आहे की जे नाका कामगार आहेत त्यांच्यासाठी एक पुस्तक त्यांनी छापलेलं आहे वहीसारखं, त्याच्यामध्ये तुम्ही नव्वद दिवस काम दहा जणांच्याकडे असो, बारा जणांच्याकडे असो, घर दुरुस्तीचं असेल साध्या, असं करून जर मालकांच्या सही घेतल्या आणि ते पुस्तक तुम्ही जर ऑनलाईन तर ते लोड केलं तर ते सुद्धा प्रमाणपत्र म्हणून मान्य आहे. त्याचे नमुने प्रत्येक सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आहेत, पण त्यांनी एकानाही ते छापून घेतलेले नाहीत, नुसता नाटकं केली. म्हणून आम्ही त्या सचिवांना सांगितलं की तुम्ही राज्य पातळीवर ते छापा आणि सगळ्या जिल्ह्याला पुरवा. म्हणजे जी कायद्यातली तरतूद आहे त्याची अंमलबजावणी करायची नसेल तर आयडिया अशी आहे, छापायचंच नाही, ते द्यायचंच नाही लोकांना. मी एक नमुना मागितला तर एक नमुना सुद्धा दिला नाही, शेवटी त्याचे फोटो काढून घेतले. हे म्हटले त्याला नंबर आहे आणि आम्ही देणार, आणि त्या नंबर तर छापायचंच नाही, छापलंच नाही त्याने. म्हणजे जो ज्या इंजिनियरचं ज्यांना प्रमाणपत्र मिळत नाही, ज्यांना ग्रामसेवकाचं मिळत नाही, असा बांधकाम कामगार जिथं काम करतो वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र तो घेऊ शकतो, ते पुस्तक नोंदवू शकतो. एक लक्षात घ्या, बांधकाम कामगारांची व्याख्या कायद्यामध्ये व्यापक आहे आणि त्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे पुस्तक म्हणजे इमारत बांधणारा, इमारत पाडणारा, इमारत दुरुस्त करणारा प्रत्येक जण बांधकाम कामगार आहे.
रस्ते, धरणे, गटारी बांधणारा बांधकाम कामगार आहे, लिफ्ट तयार करणारा, बसवणारा बांधकाम कामगार आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने पंधरा उद्योग असे आहेत की जे बांधकामाच्या वस्तू लागतात, दगड, वीट, इतर वस्तू, लिफ्ट, ते तयार करणारे सगळे बांधकाम कामगार, त्यांना अधिकार आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने असा निर्णय केलेला आहे, असा आदेश केलेला आहे की प्रत्येक रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या माणसाला बांधकाम कामगारांचे कार्ड घेण्याचा अधिकार आहे. म्हणजेच ज्यांना जॉब कार्ड ग्रामीण भागामध्ये काढलेला असेल तो प्रत्येक माणूस हे बांधकामाचं कार्ड काढायला लायक आहे. कोण कुठं राहिलं शिल्लक बोगस? तर हे शासनाचीच बोगसगिरी आहे आणि ह्या सगळ्या प्रचाराला आपण बळी पडता कामा नये. एकच बाजूची कमजोरी आता आपल्यामध्ये आहे की जी माहिती आता आम्ही गोळा केलेली आहे त्या माहितीच्या आधारावर कामगारांनी जोरदार आंदोलन करण्याची आवश्यकता आहे. सतत आंदोलनाची तयारी ठेवली पाहिजे. आज काही महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना मिळत नाही, उदाहरण पेन्शन मिळत नाही, विमा योजना धड राबवली जात नाही, सर्व कामगारांना दोन लाख रुपये मृत्यू झाला तर मिळत नाहीत, फक्त पन्नास वर्षाच्या वर मिळतात. एल आय सी बांधकाम कामगारांना असूनही लागू केली जात नाही, सानुग्रह अनुदान दिलं जात नाही, ही सगळी वस्तू देण्याची नाटकं त्यांनी बंद करायला पाहिजे, ते केलं जात नाही. तर यासाठी आपल्याला आंदोलनाची तयारी या पुढच्या काळात सुद्धा करावी लागेल. इतकंच नव्हे तर आता हे जे चार लेबर कोड आणलेले आहेत महाराष्ट्र शासनाने, ते मंजूर केलेले आहेत. ते चार लेबर कोड आले तर हा बांधकामाचा कायदा दोन लेबर कोडमध्ये विभागला जाणार आहे आणि सगळा याचा विचका होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागृत राहा. तुमच्या इच्छेला जे वाटतं तुम्ही ते गुगल पे असो किंवा फोन पे असो, तुम्ही तुम्हाला जमते तेवढी आर्थिक सहाय्य द्या, कारण चळवळीसाठी येणारा खर्च आहे तो मंडपासाठी आहे, इतर गोष्टीसाठी आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी आहे, यूट्यूब यूट्यूबसाठी आहे, झूम मीटिंग चालवण्यासाठी आहे, कार्यकर्त्यांना हे हिशोब करण्यासाठी कार्यकर्त्यांची नेमणूक, एक स्वतंत्र कार्यकर्ता, दोन कार्यकर्ते आम्ही नेमलेले आहेत. तर हे सगळं करण्यासाठी किमान तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते सरळ हातानं तुम्ही देत राहा. तुम्ही कधीही मदत करा, त्याचा रेकॉर्ड आम्ही सतत टाकत टाकत राहू, त्याचा वेळोवेळी खर्चही देत राहू. आणि शेवटी हे काय करायचं आहे, कशासाठी करायचं आहे, तर आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आता मेळावा घ्यायचा आहे. काही जिल्ह्यांनी आता आम्हाला ऑफर दिलेली आहे यायची, तिथे तर आम्ही जाऊच. आपण सुद्धा याच्यानंतर काही फोन करा, व्यक्तिगत व्हॉट्सअपवर मेसेज द्या. एकेका टापूमधल्या काही एकदम आपल्याला चार पाच जिल्हे जर आपण घेतले तर आम्हाला यायला सोयीचं पडेल. तर त्याच्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला मेळावे घ्यायचे आहेत आणि हे जे पोर्टल आहे ते स्वतंत्र चाललं पाहिजे.
आणि एवढंच नाही तर त्यांची परत हिंमत होता कामा नये की आमच्या विरोधी काही निर्णय करायचे. गुपचूपपणे कारस्थान करून मागच्या या कामगार मंत्र्यांनी हे कारस्थान करून तीस नोव्हेंबरला जे हे विधानसभेमध्ये मंजूर केलेलं आहे कुणालाही समजू दिलेलं नाही. आता हे असं होणार नाही, असं आपण प्रत्येक गोष्टीत जागरूक राहिलं पाहिजे आणि जे आपल्याला नको निर्णय ते काढले पाहिजेत. घर बांधण्यासाठी सुद्धा एक वर्षाचा ज्यांचा कार्ड काढलाय त्याचा तो अर्ज करू शकत होता, ते आता त्यांनी तीन वर्षे घातलेलं आहे. ते तीन वर्ष तुम्ही जर सभासद नसाल तर तुम्हाला घराचा अर्जच करता येणार नाही, म्हणजे त्यांना ते द्यायचंच नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आता हळूहळू आपल्याला समजून घ्याव्या लागतील. तर तुम्ही विचारांची ताकद ही महत्त्वाची, तुम्ही एक ठोस भूमिका तुम्ही तयार व्हायला पाहिजे, तुमच्या मनामध्ये तयार व्हायला पाहिजे. आमचा कसलाही अभिनिवेश नाही. आमची ही जी काही कृती समिती आहे त्याच्यामध्ये सर्व कामगार संघटना आहेतच. कामगार संघटनाशिवाय नेट कॅफेवाले असतील, व्यक्तिगत अर्ज करणारे असतील, जे जे काही बांधकाम कामगारांच्यासाठी काम करत असतील त्या सर्वांचा समावेश यामध्ये आम्ही करू इच्छितो, असेल तो समावेश, आणि सर्वांनी ताकद लावून आपल्याला हा न्याय मिळवून घ्यायचा आहे. आमची कुठलीही अतिरेकी मागणी नाही, चुकीची मागणी नाही, असेल तर त्यांनी समजून सांगावं. आश्चर्य बघा, आता गेल्या दोन महिन्यामध्ये आमच्या एकाही निवेदनाला महाराष्ट्र शासनाने उत्तर दिलेलं नाही. दिल्लीने उत्तर दिलं, त्यांनी पाठवून दिलं. आमचं एक निवेदन एकनाथजी शिंदेनी दोन वेळेला त्यांनी रेफर केलेलं आहे कामगार विभागाकडे, प्रधान सचिवाकडे पाठवून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा पाठवून दिलं. मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या निवेदनामध्ये सांगून टाकलं की याच्याबद्दल कामगार विभागाने योग्य ती कारवाई करावी आणि कळवावं आम्हाला. परंतु हे जे काही आहे मुरदाड गेंड्याच्या कातडीचं खातं, त्यांनी मात्र आमची निवेदनं जाऊन सुद्धा ती गुंडाळून केराच्या टोपलीत टाकली आणि मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाचं सुद्धा तुम्ही असंच केलाय का म्हणून मी उपोषणाला बसला असतानाच फोन केला. तर टोलवा टोलवी करून टोलवा टोलवी करून त्यांनी जे उत्तर देण्याचा मुद्दा होता तो टाळण्याचा प्रयत्न केला. पण याची आम्ही जबर गंभीर दखल घेतलेली आहे. या प्रत्येक प्रश्नाचं त्यांना उत्तर द्यावं लागेल. नाही उत्तर दिलं तर आम्ही त्यांच्या वरिष्ठांच्याकडे तक्रार करण्याशिवाय आमच्यासमोर मार्ग नाही. आम्ही हे भांडणासाठी करत नाही, तर आमचे हक्क मिळवून घेण्यासाठी आम्ही योग्य स्वच्छ भूमिका घेतोय आणि सगळ्यांनी याच्यामध्ये आपण सहभागी होऊन आपला हा लढा यशस्वी केला पाहिजे. तर आज आपण परत एकदा सुरुवात करतोय, आणखी नवीन निवेदन आपल्याला तयार करून टाकण्यात येईल. तर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये मेळाव्याची जोरदार तयारी करा, कारण कामगार तयार झाला पाहिजे. आता हे कामगार कार्यकर्त्यांनी नुसता समितीला आर्थिक निधी देऊन उपयोग नाही, तर प्रत्यक्ष कामगारांनी सुद्धा द्यायला पाहिजे, त्यालाही अपील करायला पाहिजे. आमचा अनुभव आहे मागील पन्नास वर्षाचा की कामगारच दानशूर असतो.
कामगार कार्यकर्त्यांना जगवतो, त्यांना आम्हाला चांगलं जगवलेलं आहे. त्यामुळे आमचा कामगारांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आम्ही कामगार जे सांगतील ते करणारे कार्यकर्ते आहोत. तर या पद्धतीने आम्ही आमचा निर्णय लादत नाही कुणावर. हे जे काही भंपक प्रचार करतात तो धादांत खोटा, ते त्यांचं काय नाचता येणार आणि अंगण वाकडं असलाय. तर <clears throat> मुंबईला सुद्धा सगळ्यांनी आलेल्यांनी बघितलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला, चर्चा करून निर्णय केला. एक कोणी सांगणार आणि बाकीचे सगळे ऐकणारे अशी आपली कामाची पद्धत नाही. असं ज्यांना करायचं आहे ते गेले बाजूला. तर या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी मिळून हे सर्व करायचं आहे. तर या सगळ्या सामूहिक प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हा. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर सध्या दहा हजारापेक्षा जास्त आहेत. हे यूट्यूब चॅनल जे व्ह्यूज आहेत बघितलेले ज्यांनी, त्यांची संख्या आता दहा लाखाच्या वर गेलेली आहे. आणि तुम्ही हे महत्त्वाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्ह करा, फॉरवर्ड करा, प्रचार करा. एवढं बोलून मी आजचे मुद्दे पूर्ण करत आहे. धन्यवाद.